नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या VS VlogS या यूट्यूब चॅनलवरती.
मंडळी, आज आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील एक पवित्र आणि प्राचीन शक्तिस्थान, ते म्हणजे धारासुर मर्दानी देवी मंदिर.
हे मंदिर फक्त श्रद्धेचं केंद्र नाही, तर या जिल्ह्याच्या नावाशीही घट्ट जोडलेलं आहे.
असे म्हणतात की देवीने इथे असुराचा वध केला आणि त्यावरून या शहराला नाव मिळालं, धाराशिव.
डोंगराळ भागामध्ये उभारलेलं हे मंदिर जणू भक्तांच्या श्रद्धेचा दीपस्तंभ आहे.
शांत वातावरण, भोवतालचा निसर्ग आणि मंदिराचा दिव्यपणा हे सर्व मिळून भक्तांना एक वेगळाच अनुभव देतात.
धारासूर नावाचा राक्षस या भागात लोकांना फार त्रास देत असे. त्याच्या अत्याचारांनी जनजीवन असह्य झालं होतं. त्याचं सामर्थ्य इतकं प्रचंड होतं की देवांनाही त्याचा पराभव करता येत नव्हता.
तेव्हा देवीने स्वतः अवतार घेतला. धारासूर आणि देवी यांच्यात भयंकर युद्ध झालं आणि शेवटी देवीने इथेच त्याचा वध केला.
त्या विजयानंतर लोकांनी देवीला मर्दानी माता म्हणून वंदन केलं.
मर्दानी म्हणजे असुराचा पराभव करणारी वीर रसात न्हालेली माता.
या घटनेवरूनच या ठिकाणाला धारासूर आणि या जिल्ह्याला पुढे धाराशिव हे नाव लाभलं.
या मंदिरात असलेली देवीची मूर्ती अत्यंत देखणी आणि प्रभावी आहे.
एकीकडे ती रणरागिणी दिसते, तर दुसरीकडे ती मातृत्वाचं प्रतीक आहे.
देवीच्या दर्शनाने भक्तांना संकटावर मात करण्याची ताकद आणि अंतःकरणात शांतता मिळते.
असं म्हणतात की जो भक्त मनापासून मर्दानी मातेला प्रार्थना करतो, त्याच्या जीवनातील अडचणी दूर होतात.
दररोज सकाळ संध्याकाळ आरत्या होतात. विशेषतः नवरात्रीच्या काळात मंदिरात प्रचंड गर्दी असते. तेव्हा मंदिर परिसर देवीच्या जयघोषाने दुमदुमून जातो. जय mardani mata.
दूरदूरच्या गावातून भाविक इथे येतात आणि आपल्या श्रद्धेची ओंजळ देवीच्या चरणी ठेवतात.
हे मंदिर फक्त एक देवस्थान नाही, तर धाराशिव जिल्ह्याच्या नावामागची खरी ओळख आहे. धारासूरच्या वधातून जन्माला आलेलं धारासूर मर्दानी मंदिर आजही लोकांना आठवण करून देतं की धर्मासाठी लढणारी शक्ती नेहमी विजय मिळवते.
म्हणूनच धाराशिव जिल्ह्याचं धार्मिक आणि सांस्कृतिक वैभव या मंदिराशी अटळपणे जोडलेलं आहे.
मित्रांनो, या धारासुर मर्दानी देवी मंदिराचं आणखीन एक विशेष महत्त्व आहे. हे केवळ मर्दानी माताचं शक्तिस्थान नाही, तर अनेक देवस्थानाचा संगम असलेलं एक पवित्र क्षेत्र आहे.
या मंदिर परिसरात विठ्ठल रुक्मिणी, खंडोबा मंदिर,
महादेव मंदिर, श्री हनुमान मंदिर,
श्री मातंगी देवी मंदिर
तसेच श्री दत्त मंदिर
ही सर्व देवस्थाने एकाच ठिकाणी पाहायला मिळतात.
म्हणजेच एका दर्शनात अनेक देवतांचा आशीर्वाद घेण्याचं सौभाग्य इथे भक्तांना मिळतं.
याच ठिकाणी देवीची पालखी आणि देवीची गादी देखील आहे.
पालखी दर्शनाला आल्यावर भक्तांच्या मनात एक वेगळीच भक्तिभावना निर्माण होते
देवीची गादी ही तिच्या अधिष्ठानाचं प्रतीक मानली जाते.
आणि भाविक अत्यंत श्रद्धेने तिचं दर्शन घेतात.
म्हणूनच धारासुर मर्दानी देवी मंदिर हे फक्त एक मंदिर न राहता
हे संपूर्ण परिसर श्रद्धा, शक्ती आणि भक्तीचा संगम बनलेला आहे.
मित्रांनो, हे होतं धाराशिव जिल्ह्यातील धारासुर मर्दानी देवी मंदिराचं दर्शन आणि इतिहास.
देवीच्या पराक्रमामुळे या जिल्ह्याला धाराशिव हे नाव लाभलं. ही कथा आजही आपल्या संस्कृतीला प्रेरणा देते.
आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा
लाईक करा आणि सबस्क्राईब करा,
आपल्या VS VlogS या यूट्यूब चॅनलला.
जेणेकरून अशा धार्मिक आणि ऐतिहासिक ठिकाणांची माहिती आम्ही तुम्हाला पोहोचू शकू.